सर, अ, आज कल्याण डोंबिवलीचे शेकडो अ, नागरिक आपल्याला भेटायला आलेले आहेत. काय त्यांना आश्वासन आपण आपल्याकडून दिलेलं आहे, त्यांनी त्यांचं समाधान झालंय का?
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमधील पासष्ट इमारतींचा जो विषय आहे की ज्यासाठी कोर्टाने आदेश दिलेत की पासष्ट इमारती या तोडल्या पाहिजे, आणि मला वाटतं ह्या पासष्ट इमारतीमधील राहणारे नागरिक जे आहेत, जेव्हा त्यांच्या त्यांनी रूम्स घेतले, बिल्डिंगमध्ये घर घेतले, तेव्हा त्यांना वाटलं की पूर्णपणे ही बिल्डिंग जी आहे ती लिगल आहे. पेपर त्यांना दाखवण्यात आले, के डी एम सीचे पेपर असतील, रेराचे पेपर्स असतील, इव्हन दो पेपर्स दाखवून लोन देखील बँकेकडून मिळालेलं आहे. म्हणजे याच्यामधून साहजिकच लोकांना वाटणार की बाबा लिगल बिल्डिंग आहे, आम्ही लिगलमध्ये आणि लिगलमध्ये घरं घेतो आहे. आणि त्यांचा कुठेही दोष नसताना देखील त्यांना आज मला वाटतं त्यांच्यावरती कारवाईची टांगती तलवार आहे, कोर्टाने आदेश दिलेले आहेत. यासाठी आम्ही वकिलांची मदत घेतो आहे, त्यांना एक टीम देतो आहे. त्याचबरोबर यू डी डिपार्टमेंटमधून कशाप्रकारे त्यांना मदत करता येईल, त्यांना सेफगार्ड करता येईल. परवाच मला वाटतं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब बदलापूरमध्ये असताना त्यांनी देखील आश्वासित केलेलं आहे लोकांना की आम्ही देखील आम्ही पूर्णपणे जे आहे लोकांच्या पाठीशी आहोत. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, ते देखील त्यांनी देखील सांगितलेलं की याच्यामध्ये कुठली पॉलिसी करून ह्यांना सेफगार्ड करता येईल का. तर माझं एवढं सांगणं आहे की बाबा पूर्णपणे या लोकांच्या पाठीशी आम्ही लोकं आहोत, शासन देखील या लोकांच्या पाठीशी आहे. याच्यामध्ये जर कारवाई कोणावरती करायची असेल तर ती कारवाई जी आहे ती बिल्डर्स ज्यांनी फसवणूक केली अशा लोकांवरती जी आहे ती कारवाई झाली पाहिजे. तर आमची बाजू जी आहे, या लोकांची बाजू कोर्टामध्ये पुन्हा कशाप्रकारे मांडता येईल आणि कशाप्रकारे यांना दिलासा देता येईल, रिलीफ देता येईल, याच्यासाठी आमचे प्रयत्न जे आहेत ते पूर्णपणे सुरू आहेत.
बिल्डरवर कारवाई करण्यासाठी काही तपास यंत्रणांना आदेश आपल्याकडून गेले आहेत का? काही पत्र दिले आहे का?
बघा, ह्याच्यावरती आता शासनाच्या माध्यमाने मला वाटतं याच्यामध्ये कमिटी करून काहीतरी ठोस तोडगा हा कशाप्रकारे निघेल याच्यावरती पहिलं तर आता प्रायोरिटी हे आहे की बाबा या लोकांना बेघर होता कामा नये, या लोकांवरची जी टांगती तलवार आहे ती कशी हटेल, या लोकांना कशाप्रकारे जे ज्यांनी समजून घेतलं की बाबा मी लिगल घरामध्ये चाललो आहे, कोणी लोन घेतलं, कोणी मंगळसूत्र विकून घेतलं, कोणी दुसऱ्याकडून पैसे उसने घेऊन घेतलं, जमिनी विकल्या लोकांनी, तर मला वाटतं ह्याच्यामध्ये लोकांना दोष जो आहे तो कुठेच नाही आहे, लोकांचा दोष कुठेच नाही आहे. तर अशा लोकांच्या मागे जे आहे पूर्णपणे आम्ही लोकं उभे आहोत. आज हे सगळे लोकं मला भेटण्यासाठी आलेले आहेत. मी साहेबांशी, शिंदे साहेबांशी देखील या विषयामध्ये बोललेलो आहे. याच्या अगोदर देखील असे प्रसंग कल्याण डोंबिवलीमध्ये आले होते, तिथे जिथे लोकांना आम्ही मदत केली, लोकांना सहकार्य केलं. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा टॅक्सचा विषय असेल, पाचशे कोटीपेक्षा जास्त टॅक्स हा माफ केला आपण कल सत्तावीस गावांचा, सत्तावीस, त्याचबरोबर क्लस्टरसारखी योजना ही देखील त्यासाठीच आणली की धोकादायक इमारती ज्या आहेत आणि त्याचबरोबर इलिगल इमारती ज्या आहेत यांना कसं प्रोटेक्शन देता येईल, त्याचं कसं रिडेव्हलपमेंट करता येईल, त्याच्यासाठी आपण क्लस्टर पॉलिसी आणली, नवीन U D C P R आणला.
हो.
उल्हासनगरसाठी एका शहरासाठी general U D C P R पुरत नव्हता, रिडेव्हलपमेंट होत नव्हती. मग उल्हासनगरसारख्या शहरासाठी वेगळा U D C P R बनवण्याचं काम, त्याच्यावरती एक वर्ष अभ्यास केला आणि त्याच्यानंतर नवीन U D C P R बनवलं, जेणेकरून उल्हासनगरच्या डिलॅप्टेड इमारती ज्या आहेत, धोकादायक इमारती, ह्या देखील रिडेव्हलपमेंटला जातील. तर असे अनेक निर्णय, बी एस यू पीचे प्रकल्पामध्ये अडकलेली लोकांची घरं असतील ही देखील देण्याचा निर्णय जो आहे, तिथे देखील टॅक्स माफ करण्याचं काम, तिथे देखील लोकांचे पैसे माफ करण्याचं काम. त्याचबरोबर ह्याच्या अगोदर म्हाडाचा विषय झाला होता माझ्याच मतदारसंघामध्ये, त्यांना दोन इन्स्टॉलमेंट माफ करण्याचं काम हे देखील सरकारने केलेलंच आहे. तर सरकार सगळे प-, सर्वोपरी लोकांच्या पाठीशी आहे. मला मी एवढं सगळ्या गोष्टी सांगण्याचा तात्पर्य एवढंच आहे की याच्या अगोदर देखील असेच प्रसंग आलेले आहेत, त्या प्रसंगामधून आम्ही वाट काढलेली आहे. या प्रसंगामधून देखील कशाप्रकारे वाट काढता येईल याची पूर्णपणे प्रयत्न आणि पूर्णपणे ताकदीनिशी ह्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम शासन आणि आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून करणार आहोत.
विषय सेन्सिटिव्ह असताना काही लोक याचं राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत.
मला वाटतं याच्यामध्ये कोणीही राजकारण करू नये. लोकांच्या घरांचा विषय आहे. लोकं जे आहे घराचं स्वप्न पाहत असतात, अनेक वर्ष लोकं घराचं स्वप्न पाहतात की आपल्याला घर एका दिवशी म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये कधीतरी आपलं स्वतःचं घर जे आहे ते झालं पाहिजे. मला सगळ्यांना विनंती आहे की कोणीही याच्यामध्ये राजकारण करू नये. पूर्णपणे सरकार जे आहे लोकांच्या पाठीशी आहे, आम्ही लोकप्रतिनिधी लोकांच्या पाठीशी आहोत. याच्यामध्ये सगळ्यांनी मिळून एकत्र काम करण्याची गरज आहे, जेणेकरून या सगळ्या लोकांना जो आहे तो आपण न्याय देऊ शकतो.
दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज दिवसभरातली सर्वात मोठी बातमी म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांना धमकीचे ईमेल्स आलेले आहेत पोलिसांकडे, गाडीने उडवण्याची धमकी देण्यात आलेली आहे. ही काय पहिल्यांदा धमकी आलेली नाही आहे, या आधी देखील अशा धमक्या एकनाथ शिंदे साहेबांना आलेल्या आहेत.
मला वाटतं याच्यावरती एन्क्वायरी जी आहे ही शासनाच्या मार्फत, सरकारच्या मार्फत, गृह विभागाच्या मार्फत जी आहे ती सुरू असेल, सुरू आहे आणि याच्या मागे कोण आहे ते लवकरात लवकर कळेल.
दुसरी गोष्ट, दिल्लीत आज शपथविधी पार पडलेला आहे, बहुमताचं सरकार स्थापन झालेलं आहे, अनेक दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत तुम्ही देखील खासदार आहात, काय सांगाल त्याबद्दल?
दिल्लीमध्ये खूप वर्षानंतर तिथे बी जे पीचं सरकार आलं, मी त्यांचं अभिनंदन करतो खूप खूप. आणि महिला मुख्यमंत्री, जस ज्या प्रकारे आपण लाडकी बहीण योजना इथे राबवतोय मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, त्याचबरोबर बहिणींनी मोठ्या प्रमाणामध्ये मतदान देखील केलं आणि आज दिल्लीचे धुरा जी आहे तीही एका महिलेच्या हाती देण्याचं काम माननीय मोदीजींनी केलेलं आहे.
महाराष्ट्रात
मला वाटतं त्यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली नक्कीच दिल्लीमध्ये जे आत्तापर्यंत कामं होत नव्हती, दिल्लीमध्ये पॉल्युशनचा विषय असेल, दिल्लीमध्ये ट्रॅफिकचा विषय असेल, दिल्लीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचा विषय असेल, दिल्लीमध्ये यमुन्याचा पॉल्युशनचा विषय असेल, हे सगळे विषय गेले अनेक वर्ष तसेच गंभीर होते. हे विषय सोडवण्याचं काम नक्कीच नवीन सरकार करेल आणि नवीन सरकारला खूप खूप शुभेच्छा देखील देतो.
असं म्हटलं जातं दिल्लीतलं सरकार बसल्यानंतर आता महाराष्ट्रातलं तुमचं जे ऑपरेशन टायगर आहे ते आता अधिक जलद गतीने सुरू होईल. पण दुसरी गोष्ट अशी आहे की उद्धव ठाकरेंकडून देखील सेव्ह टायगर या ऑपरेशनची आता घोषणा झालेली आहे. दर मंगळवारी सगळे यू बी टीचे नेते आहेत ते सेना भवनमध्ये बसणार आहेत, चर्चा करणार आहेत आणि नाराजांचं मन वळवण्याचा प्रयत्न करणार आहेत. तर ह्या सेव्ह टायगरकडे कसं बघताय?
बघा, मला वाटतं हे अगोदरच करायला पाहिजे होतं.
आता सगळे टायगर जे आहे ते तुमच्या पक्षामधून जे आहे म्हणजे तुमच्याकडून
पिंजऱ्यातून बाहेर निघाले.
त्यांनी प्रयत्न केला होता, पण मला वाटतं सगळे लोक जे आहेत आज माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतायत, त्यांना जोडले जात आहेत. रोज नवीन नवीन पक्षप्रवेश होत आहेत, कारण की लोकांना विश्वास आहे की अडीच वर्ष अगोदरचं सरकार हे अडीच वर्ष नंतरचं सरकार कशा प्रकारे कामं या सरकारमध्ये झाली आणि कशा प्रकारे प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम जेव्हा शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हा केलं आणि ज्या प्रकारे शिंदेसाहेब काम करतात त्याच्यावरती विश्वास दाखवून लोकं रोज येत आहेत. लोकांना विचारणार तरी कोण पाहिजे, कार्यकर्त्याला विचारलं तरी पाहिजे, बाबा तुझं दुःख काय आहे, तुला काय हवं आहे, तुला काय नाही. लोकप्रतिनिधी असेल त्याला वेळ दिला पाहिजे. वेळच कधी दिला नाही आणि आत्ता सगळे गेल्यानंतर वेळ देऊन जे आहे हे मला वाटतं त्याच्यामध्ये काय फरक पडणार नाही. येणाऱ्या काळामध्ये अजून आपल्याला पक्षप्रवेश जे आहेत, अजून दिग्गज लोकं जे आहेत हे शिवसेनेमध्ये प्रवेश करतील, येतील, हे आपल्याला पाहायला मिळेल.
ऑपरेशन टायगरची काय डेडलाईन आहे, कधीपर्यंत?
डेडलाईन कशाला, हे सुरूच आहे ना प्रक्रिया, अडीच वर्षापासून प्रक्रिया सुरूच आहे.
काल संजय राऊतांनी एक वक्तव्य केलं होतं की एकनाथ शिंदे साहेब दोन हजार एकोणीसलाच मुख्यमंत्री झाले असे, परंतु शरद पवारांनी मात्र ज्युनियर असल्यामुळे त्यांच्या नावाला विरोध केला.
आता ज्याला मुख्यमंत्री व्हायचं होतं ते मुख्यमंत्री दोन हजार एकोणीसला झालेले आहेत. आता त्याच्यावरती भाष्य करून मला वाटतं काय उपयोग नाही.
त्यांनी त्यांनी
आणि ते जे बोलतात त्याला मला वाटतं ते काय प्रश्न विचारतात त्याला आमच्याकडे येऊन त्याचं उत्तर मला वाटतं तुम्ही मागितलं नाही पाहिजे. रोज काय ना काहीतरी उल उलट सुलट, त्याला काय तथ्य नाही, अशा गोष्टी ज्या आहेत ते बोलत असतात. मला वाटतं त्याच्यावरती प्रत्येक वेळेस ते काय बोलतील आणि त्याच्यावरती आम्ही उत्तर देणार, त्याला बांधील आम्ही नाही आहेत.
उद्धव ठाकरे आपला पक्ष वाचवण्यासाठी, पक्ष वाढवण्या वाढवण्यासाठी महाराष्ट्र दौऱ्यावर निघत आहेत. कोकण दौरा सर्वात महत्त्वाचा असणार आहे पहिला.
त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.